असेच निलावाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
तेहतीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, पस्तीसशे, तेहतीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, चार हजार एक्केचाळीसशे, एकावन्न, बेचाळीसशे, बेचाळीस, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे, आठ एकोणपन्नास, पुरे पाच हजार रुपये, पाच हजार शंभर, पाच हजार दोनशे, पाच हजार तीनशे, पाच हजार चारशे, पाच हजार पाचशे, पाच हजार सहाशे, पाच हजार सातशे, पाच हजार आठशे, पाच हजार नऊशे, पुरे सहा हजार रुपये, सहा हजार रुपये एस एफ.
तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, अडतीसशे, चार हजार, एक्केचाळीस, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे, शेहेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, सहा हजार,
तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, एकावन्न, छत्तीसशे, एकावन्न, सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, पुरे चार हजार, चार हजार शंभर रुपये एस एफ.
एकशे, तेहतीसशे, चौतीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीस, चार हजार, शंभर, शंभर,
दोन हजार पंचवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, पुरे तीन हजार रुपये, तीन हजार शंभर रुपये, तीन हजार शंभर रुपये एस एफ.
सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, शंभर,
दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, एकोणीस, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे बावीसशे, बावीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, तेवीसशे, तेवीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, चोवीसशे, चोवीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, पुढे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एस एफ.
एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे पन्नास, चोवीसशे, चोवीसशे पन्नास, साठ, पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे गेला, पन्नास,
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे, सोळा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे एकावन्न, पुढे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस एफ.
सोळाशे, सोळा पन्नास, साठ, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीस, एकावन्न, दोन हजार, तरी अकराशे, बाराशे, बारा पन्नास, तेराशे, तेरा एकावन्न, एकतीसशे, बत्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, एकोणचाळीसशे, शंभर, दोनशे, तीनशे,
अकराशे रुपये, एकावन्न रुपये, एक रुपये, बाराशे, बारा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेराशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चौतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशे, चार हजार तीनशे, चार हजार चारशे, चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे, पाच हजार रुपये, पाच हजार शंभर रुपये, पाच हजार दोनशे रुपये, पाच हजार तीनशे, पाच हजार चारशे, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार पाचशे रुपये एस एफ.
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे,
तीन हजार रुपये, तीन हजार दहा एकावन्न, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, पुढे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे एकावन्न रुपये एस एफ.
बत्तीसशे, तेहतीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे
एकवीसशे, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, पुरे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये एस एफ.
तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे, घ्या.
दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेवीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे दहा, वीस तीस चाळीस, तेवीसशे पन्नास रुपये एस एफ.
एकावन्न, पन्नास, साठ, दहा,
बोला. बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, पंधराशे एकावन्न, एकशे सोळाशे, सोळा एकावन्न, एकशे सतराशे, सतरा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, पुरे अठराशे रुपये, अठराशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, बारा एकावन्न, तेराशे, तेरा एकावन्न, एकशे चौदाशे, चौदा एकावन्न, एकशे पंधराशे, पंधरा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सोळाशे, सोळा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, पुरे सतराशे रुपये, सतराशे रुपये एस के.
सोळाशे, सोळाशे एकावन्न, सतराशे, सतरा पन्नास, अठराशे पन्नास, एकोणीसशे, करा दोन हजार, तेरा एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे, सोळाशे, सोळा पन्नास, सतराशे,
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, अकराशे, अकरा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे एकावन्न रुपये, बाराशे एकावन्न रुपये एस तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार, चार हजार शंभर, दोनशे, चार हजार तीनशे, चारशे, चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे, चार हजार नऊशे, पुरे पाच हजार, पाच हजार शंभर, पाच हजार दोनशे, पाच हजार तीनशे, पाच हजार चारशे, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार सहाशे रुपये, पाच हजार सहाशे रुपये ए बी.
अकरा पन्नास, साठ, बारा एकावन्न, तेहतीसशे, छत्तीसशे, अडतीसशे, चार हजार, शंभर, तीनशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, शंभर, दोनशे, चारशे, पाचशे, सहाशे,
तीन हजार रुपये, तीन हजार खाली घे इकडे, तीन हजार एकतीसशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बत्तीसशे, बत्तीसशे एकावन्न, एकशे तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे, पुरे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास, छत्तीसशे, छत्तीसशे पन्नास, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये ए बी.
एकतीसशे, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, तेहतीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, पन्नास, छत्तीसशे, पन्नास,
बोला खाली घे, खाली घे, खाली घे. ओढ ओढ, कुछ कुछ के नहीं, उठा के नहीं, रख नीचे.
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न, पन्नास, साठ, पन्नास, एकसष्ट,
एकवीसशे रुपये, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न. एक नीचे रख, नीचे जो रखा है ना ऊपर नहीं रखने का.
सत्तावीस, पन्नास, या पुढे
सत्तावीसशे, सत्तावीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, पुरे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पन्नास, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये ए बी.
पन्नास, एक पन्नास करा.
पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे, सोळा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे, सतरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अठराशे, अठरा एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, बोले बावीसशे रुपये, बावीसशे रुपये हे बी.
एकावन्न, सोळा पन्नास, सतरा एकावन्न, करा अठराशे एकावन्न, एकसष्ट, दोन हजार पन्नास, साठ, एकावन्न, या बावीसशे,
आठशे रुपये, एकावन्न रुपये, नऊशे, नऊशे एकावन्न, एक हजार रुपये, एक हजार दहा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न, बोले बाराशे रुपये, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बोले तेराशे रुपये, तेराशे एकावन्न रुपये, चौदाशे रुपये हे बी.
नऊशे एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, या बाराशे, बारा पन्नास, साठ, तेराशे, तेरा एकावन्न, या चौदाशे रुपये.